तमन्ना बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेच्या अध्यक्ष तथा माजी सभागृह नेता नगरसेविका सुजाता डेरे यांच्या संकल्पनेतून आयोजित करण्यात आलेली श्री सप्तशृंगी माता व श्री रेणुका माता दर्शन यात्रा नाशिक शहरातील प्रभाग क्रमांक बारा येथून अत्यंत भक्तिमय व उत्साहपूर्ण वातावरणात प्रस्थान झाली. या दर्शन यात्रेमुळे प्रभागातील सर्व मतदार व नागरिकांना श्री सप्तशृंगी माता व श्री रेणुका माता यांचं दर्शन घेण्याचा लाभ मिळाला. यात्रेच्या शुभारंभ प्रसंगी विधिवत पूजा करून मंगल वातावरणात यात्रेला सुरुवात करण्यात आली. संपूर्ण परिसरात आई भवानीच्या जयघोषानं वातावरण दुमदुमून गेलं होतं. कार्यक्रमाला तमन्ना बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेचे सर्व पदाधिकारी, प्रभागातील कार्यकर्ते तसेच नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. विशेषतः ज्येष्ठ नागरिक व महिला मंडळाने या यात्रेला मोठा आणि उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. नागरिकांच्या चेहऱ्यावर समाधान आणि आनंद स्पष्टपणे दिसून येत होता. संस्थेच्या वतीने भाविकांसाठी प्रवास, भोजन, आरोग्य सुरक्षिततेसह सर्व आवश्यक सोयीसुविधांचे सुयोग्य नियोजन करण्यात आले होते. या उपक्रमामुळे प्रभागात आनंदाचे, भक्तीचे व एकोप्याचे वातावरण निर्माण झाले. अशा धार्मिक व सामाजिक उपक्रमांमुळे नागरिकांमध्ये सामाजिक बांधिलकी, संस्कार आणि एकजूट अधिक मजबूत होत असल्याचं मत यावेळी उपस्थितांनी व्यक्त केलंय.
आई सप्तशृंगीच्या कृपेने आज मार्गशीर्ष महिन्यामध्ये आज सर्व महिलांची जी हौस होती ती आमच्या मोठ्या बहिणीने आज सगळ्यांची पूर्ण केलेली आहे आणि सर्वांना आज ती घेऊन चाललेली आहे. आणि नक्कीच हा जो प्रवास आहे हा नक्की शेवटच्या यशापर्यंत नेऊन पोहोचेल अशा अपेक्षा करतो आहे. थांबतो. जय जय हिंद, जय महाराष्ट्र.
धरू नका तुम्ही.
तुम्ही धरू नका.
तुम्ही धरू नका. हा, हा.
आम्ही जे निघालो आनंदाने, मॅडमला त्याच्यामध्ये सहकार्य मिळावं आणि निवडून जिंकून यावं त्यांनी.
एक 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 थांबा. हा, एक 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 थांबा. एक एक मिनिट थांबा, मी जाऊ म्हणतो.
हा हा हा.
हा.
आम्ही चाललोय देवीच्या दर्शनाला, तर अ, देवीनी मॅडमला एक नंबरनी जिंकून आणावं, त्याच्यात आम्हाला खूप आनंद होईल आणि आम्ही आनंदाने चाललो तर आनंदानेच आम्हाला रिटर्न येऊ द्यावं देवीनी.
शहरामधील महिला ज्या कष्टकरी महिला आहेत, ज्या काम करतात, सतत सतत स्वतःसाठी दिवस आणि रात्र काम करत असतात, संसाराचा गाडा ओढत असतात, अशा सगळ्या महिलांना मार्गशीर्ष महिन्याचं महत्व खूप आहे. तुम्ही बघितलं असेल, महिला शक्ती खूप मोठी शक्ती आहे. आदिमाते शक आदिमातेच्या दर्शनाला, तुळजा आपल्या सप्तशृंगी देवीच्या दर्शनाला, रेणुका मातेच्या दर्शनाला जायचं असं सगळ्या महिलांचा विचार होता की ताई आपण सगळे मिळून जाऊयात, एक सहल काढल्यासारखं आपण जाऊयात. मागच्याच आपण शिर्डीला गेलो होतो, तसं ह्या वेळेस आपण सगळ्या जणी आई मातेचं दर्शन घेऊन आपण सुरुवात करूया सगळ्या जणी. तर सगळ्या आपल्या इथल्या सगळ्या महिलांनी उत्साहाने सांगितलं की ताई आपल्याला जायचं आहे, म्हणून आम्ही सगळेजण देवी मार्गशीर्ष महिन्याचं निमित्त साधून देवीच्या दर्शनाला जात होतो, जात आहे आणि देवीला सगळं घालणार आहे की सगळ्या महिलांना सुखी ठेव, आनंदी ठेव, याच्यासाठी आरोग्यमय ठेव, याच्यासाठी आम्ही सगळे जात आहोत.
कुठे कुठे जाणार आहे आपण आता?
आम्ही वणीच्या गडावर जाणार आहोत, तिथून आम्ही चांदवडची देवी करणार आहेत आणि नंतर संध्या रात्री नाशिकला येणार आहोत.
टोटल किती महिला सहभागी याच्यात?
आठशे महिला असतील, आठशे महिला असतील, पंधरा सोळा बस आहेत, सोळा बस आहेत, सोळा बस.
आणि किती गाड्या निघाल्या आता? सोळा बसेस. ओके.
आणि सगळे उत्स्फूर्त निघालेले आहेत आणि हा आनंद आहे की सगळ्यांना आम्ही एकत्र घेऊन जाऊ शकतो आणि सगळे उत्साहाने येत आहेत.
हे बोलतील का तुम्हाला?
मला काय बोलायचं?
दादा, बोला बाबा. धरू नका, तुम्ही बोला. एक मिनिट.
या ट्रिपला माझ्या.
थांबा थांबा.
सुजाता भरपूर काम करते आणि सुजाताला सगळ्यांनी साथ द्यावी एवढं मी बोलते.
समोर बघा.